नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची कविता आणि वात्रटिका. mirgenchi vatratika aani kavita. काल दहीहंडीचा महोत्सव बाकीच्या ठिकाणापेक्षा मुंबई ठाण्यामध्ये खूप जल्लोषात साजरा झाला. असंख्य लावण्या ऐकायला मिळाल्या काल टीव्हीवर आणि कानाचं पारणं फिटलं. डोळ्याचं तर फिटतच होतं, कानाचंही पारणं फिटलं आणि सुंदर असा महोत्सव झाला. प्रत्येकाच्या दहीहंडीमध्ये वेगवेगळे हेतू असतात. कोणाचा भक्तिभाव असतो, कोणाचा स्वार्थ असतो, कोणाचा नुसता परमार्थ असतो, कोणाचं पुढच्या भविष्याची योजना आखलेली असते. अशा अनेक स्वभावाचे लोक काल दहीहंडीच्या महोत्सवामध्ये पाहायला मिळाले आणि प्रत्येक पुढाऱ्यांनी, नेत्यांनी आपापल्या ताकदीप्रमाणे सेलिब्रिटी आणले होते, लावणी नर्तिका आणल्या होत्या. असा तो लावणीचा महोत्सव साजरा झाला आणि नेमका त्याच विषयावर मी आज माझं काव्य लिहिलेलं आहे. माझ्या लेखणीतून हे साकार झालेलं काव्य दैनिक दिव्यलोकप्रभा बीडनं प्रकाशित केलेलं आहे नेहमीच्या सदरामध्ये. आपण ऐकूया दहीहंडीचा काला. माझं आजचं काव्य प्रकाशित झालेलं दहीहंडीचा काला, या काल्यातलं नेमकं वास्तव आपण ऐकूया. दहीहंडीचा कालचा उत्सव लावणीच्या नाच गाण्यात झाला. दहीहंडीचा कालचा उत्सव लावणीच्या नाच गाण्यात झाला आणि नेत्यांच्या भाषणाचा कलगीतुराही मुंबई आणि ठाण्यात झाला. ऐकलं आपण, प्रत्येक नेत्याचं भाषण ऐकलं आणि म्हणून दहीहंडीचा कालचा उत्सव लावणीच्या नेत्यांच्या लावणीच्या नाच गाण्यात झाला आणि नेत्यांच्या भाषणाचा कलगीतुरा मुंबई आणि ठाण्यात झाला. दहीहंडीच्या जल्लोषात काही जण एकमेकांचे मुद्दे खोडत होते. दहीहंडीच्या जल्लोषात काही जण एकमेकाचे मुद्दे खोडत होते आणि आपापल्या कुवतीनुसार काल नेते दहीहंडी फोडत होते. प्रत्येक पक्षाच्या दहीहंडीचा इथे सर्वात वरचा थर असतो, चढाओढ असते की माझी दहीहंडी सगळ्यात वरच्या थराला गेली पाहिजे. प्रत्येक पक्षाच्या दहीहंडीचा इथे सर्वात वरचा थर असतो, पण राजकारणात एकमेकांना बोलताना मात्र सर्वात खालचा स्तर असतो. बरोबर आहे की नाही? जेवढे पक्ष तेवढ्याच दहीहंड्या, तर एखादी दहीहंडी अपक्ष असते. जेवढे पक्ष तेवढ्या दहीहंड्या, पण एखादी दहीहंडी अपक्ष असते आणि उद्या ती कुणाला पाठिंबा देईल याकडे सर्वांचे लक्ष असते. हे दहीहंडीचा उत्सव आणि त्याचं महत्त्व हे गोविंदापुरतं, पण राजकारणी लोकांना तिकडं सगळं लक्ष असतं.
सगळेच एकत्र येऊन इथे कोणताच आनंद लुटत नाहीत आणि महाराष्ट्राच्या राजकारणातून अजून सण उत्सवही सुटत नाहीत. ही माझ्या लेखणीची खंत आहे की सगळे सण उत्सव सर्वांनी सर्व पक्षीय केले तर काय हरकत आहे? कारण ती आपली संस्कृती आहे, हिंदू संस्कृती आहे. बाकीचं राजकारण बाजूला राहिलं. सर्वांनी एक व्हायचं आणि प्रत्येक सण साजरा करायचा, पुन्हा जनतेच्या समोर जायचं, जनता ज्याला जे आवडेल त्याला निवडून देईल, काय हरकत आहे? आणि म्हणून सगळेच एकत्र येऊन इथे कोणताच आनंद उत्सव लुटत नाहीत आणि महाराष्ट्राच्या राजकारणातून अजून सण उत्सवही सुटत नाहीत. 2024च्या निवडणुकीत कुणाच्या कपाळी लागेल गुलाल काय माहीत? 2024च्या निवडणुकीत कुणाच्या कपाळी लागेल गुलाल माहीत नाही, पण सध्या मात्र आपण लावणी ऐकत राहू. कोणती? गुलाबी साडी आणि लाली लाल लाल. 2024च्या निवडणुकीत कुणाच्या कपाळी लागेल गुलाल, पण सध्या मात्र आपण लावणी ऐकत राहू, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल. धन्यवाद. माझी ही कविता वात्रटिका आवडली असेल तर माझ्या चॅनलला, कवितेला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.